नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं official बहात्तर बासष्टच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अं, दोन तीन दिवसापासून आपल्या बहिणीचं लग्न होतं. तर बहिणीचं लग्न आज पार पडलेलं आहे आणि आज मी आलेलो आहे मामाच्या घरी. तर मित्रांनो, मागं पाहू शकतात, मामाचं इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आहे, इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकलचं. तर अं, सकाळ सकाळ मामा गेलाय अभिषेक, देवाचा अभिषेक आहे काहीतरी कुठेतरी. तर मामाने ही जबाबदारी दिली माझ्यावर दुकान उघडायची. तर आता मी दुकान आवरायला चालू केलंय. आता उघडलेलं आहे, सगळं करून गेलाय मामा, फक्त व्यवस्थित लावायचंय आणि पुसून घ्यायचंय. तर मित्रांनो, पाहू नेमकं आतमधून कसं आहे दुकान. तर मित्रांनो, तुम्हाला पण तुमच्या शुभकार्यासाठी म्हणजे लग्न किंवा वेगवेगळे अं, कार्यक्रम, त्याच्यासाठी जर एखाद्याला भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही प्रतीक इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकल्स, मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी येऊन तुमच्या अं, शुभकार्यासाठी अं, वस्तू घेऊ शकतात. फ्रीज आहे, एल सी डी आहे, त्याच्यानंतर वॉशिंग मशीन, फॅन, अशा भरपूर ज्या आहेत त्या सर्वच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील. तर अं, तुम्हाला पण यायचं असेल तर मी खाली आपला ॲड्रेस आपल्या कमेंट बॉक्समध्ये किंवा बायोमध्ये टाकणारच आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की विजिट करा. आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये एवढं बाकीचं काय नव्हतं, सगळं दुकान आवरलेलं आहे, फक्त आपल्याला जाऊन बसायचंय. चला.